रमेश आणि प्रिया, कॉलेजचे दिवस. दोघेही एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडालेले. रमेश दिसायला देखणा, अभ्यासात हुशार, पण स्वभावाने काहीसा बेफिकीर. प्रिया सुंदर, समजूतदार आणि महत्वाकांक्षी. त्यांच्या प्रेमाची गाणी कॉलेजच्या कट्ट्यापासून ते शहरातील कॅफेपर्यंत सगळीकडे गाजायची. पदवी मिळाल्यावर दोघांनीही आपापल्या क्षेत्रात करिअर करायचं ठरवलं. रमेशला एका चांगल्या कंपनीत नोकरी मिळाली, तर प्रियाने स्वतःचा बुटीक व्यवसाय सुरू केला. सुरुवातीला सारं काही आलबेल होतं. त्यांचे प्रेम बहरत होते आणि त्यांच्या स्वप्नांना पंख फुटले होते. त्यांनी लग्नाचं स्वप्न पाहिलं होतं, स्वतःचं घर घेण्याचं आणि एक सुखी संसार थाटण्याचं. पण रमेशच्या आयुष्यात जुगाराचं व्यसन हळूच डोकावलं. सुरुवातीला मनोरंजनासाठी असलेला जुगार कधी त्याच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनला हे त्यालाही कळलं नाही. प्रियाला सुरुवातीला याची कल्पना नव्हती. जेव्हा त्याला मोठे आर्थिक नुकसान होऊ लागले, तेव्हा त्याने प्रियाला सांगितले. प्रियाला धक्का बसला, पण तिने रमेशला यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. तिने त्याला समजावलं, आधार दिला, पण जुगाराने रमेशला पूर्णपणे ग्रासलं होतं. दुसरीकडे प्रियाचा बुटीक व्यवसायही अपेक्षेप्रमाणे चालत नव्हता. तिने त्यात बरीच गुंतवणूक केली होती, पण अपेक्षित नफा मिळत नव्हता. या आर्थिक अडचणींमुळे त्यांच्या नात्यातही तणाव निर्माण होऊ लागला. एके दिवशी रमेश पूर्णपणे हताश होऊन घरी आला. त्याने जुगारात मोठी रक्कम गमावली होती आणि आता त्याच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर उभा होता. प्रिया, आपण संपलो, तो रडत म्हणाला. प्रियाने त्याला धीर दिला, पण तिलाही पुढचा मार्ग दिसत नव्हता. त्याच रात्री रमेशच्या डोक्यात एक अघोरी कल्पना चमकली. त्याने प्रियाला जवळ घेतलं आणि विस्पड, प्रिया, आपल्याकडे एकच मार्ग आहे, चोरीचा बनाव. प्रियाने डोळे विस्फारले. काय बोलतोयस रमेश? ती दबक्या आवाजात म्हणाली. रमेशने तिला आपली संपूर्ण योजना समजावून सांगितली. त्यांच्या घरातून पैसे आणि दागिने चोरीला गेल्याचा बनाव करायचा, पोलिसांना कळवायचं आणि विमा कंपनीकडून नुकसान भरपाई मिळवायची. प्रियाला धक्का बसला. तिच्या डोळ्यासमोर त्यांचे कॉलेजमधील दिवस, निष्पाप प्रेम आणि स्वप्न तरळून गेली. पण रमेशच्या हताश चेहऱ्याकडे पाहून तिला वाटलं, कदाचित हाच एकमेव मार्ग आहे. दोघांनीही अनिच्छेने का होईना या योजनेत सहभागी होण्याचा निर्णय घेतला. पुढील काही दिवस त्यांनी या योजनेची आखणी करण्यात घालवले. कोणत्या वस्तू चोरीला गेल्याचं दाखवायचं, घरात कोणती गडबड करायची, पोलिसांना काय सांगायचं यावर त्यांनी बारकाईने विचार केला. रमेशने त्यांच्या घरातील काही जुन्या, न वापरलेल्या वस्तू बाजूला काढल्या, ज्या चोरी झाल्याचं दाखवता येतील. प्रियाने तिच्या माहेरचे आणि स्वतःचे सोन्याचे दागिने तसेच काही रोख रक्कम एका सुरक्षित ठिकाणी लपवून ठेवली. त्यांच्या प्रेमावर आलेले हे ग्रहण त्यांना दिसत नव्हते. फक्त पैशाच्या हव्यासापोटी ते चुकीचा मार्ग निवडत होते. नियोजित रात्री रमेशने ऑफिसमधून लवकर सुट्टी घेतली. घरी आल्यावर त्यांनी आपल्या योजनेला अंतिम रूप दिलं. त्यांनी आधी घरातील किमती वस्तू, पैसे आणि दागिने व्यवस्थितपणे एका पिशवीत भरले आणि घरामागे असलेल्या एका जुन्या गोदामात लपवले. त्यानंतर त्यांनी घरात चोरी झाल्याचं चित्र निर्माण करायला सुरुवात केली. रमेशने मुख्य दरवाजाचं कुलूप तोडलं, कपाटाचे दरवाजे उघडले, कपडे आणि इतर वस्तू अस्ताव्यस्त फेकल्या. प्रियाने स्वयंपाकघरात आणि इतर खोल्यांमध्येही अशीच गडबड केली. त्यांच्या मनात भीती आणि अपराधीपणाची भावना होती, पण तरीही ते काम करत राहिले. सगळं झाल्यावर रमेशने पोलिसांना फोन केला आणि घरात चोरी झाल्याची खोटी माहिती दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी घराची पाहणी केली आणि रमेश व प्रियाची चौकशी केली. रमेशने घाबरल्याचा आणि गोंधळल्याचा उत्तम अभिनय केला. "आम्ही नुकतेच बाहेरून आलो, तर पाहतोय घरात चोरी झाली आहे," तो म्हणाला. प्रियाही रडण्याचं नाटक करत होती. तिने पोलिसांना सांगितलं की घरातले सर्व दागिने आणि जमा केलेले पैसे चोरट्यांनी पळवले. पोलिसांनी पंचनामा केला, काही प्रश्न विचारले आणि तपास सुरू करण्याचं आश्वासन देऊन ते निघून गेले. पुढील काही दिवस रमेश आणि प्रियाने चोरीमुळे आलेल्या मानसिक धक्क्यातून सावरल्याचं नाटक केलं. त्यांनी आपल्या शेजाऱ्यांकडून आणि मित्रांकडून सहानुभूती मिळवली. दरम्यान रमेशने विमा कंपनीकडे दावा दाखल केला. विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनीही येऊन पाहणी केली आणि त्यांची चौकशी केली. रमेश आणि प्रियाने प्रत्येक प्रश्नाचं उत्तर काळजीपूर्वक दिलं, जेणेकरून त्यांच्या बोलण्यात कोणताही विरोधाभास येऊ नये. त्यांच्या अभिनयामुळे कुणालाही संशय आला नाही. काही आठवड्यांनंतर त्यांना विमा कंपनीकडून नुकसान भरपाई मिळाली. मोठी रक्कम हातात आल्यावर दोघांनाही खूप आनंद झाला. त्यांनी आपली कर्ज फेडली आणि काही अनावश्यक गोष्टींवर पैसे खर्च केले. सुरुवातीला सर्व काही ठीक चाललं होतं, पण हळूहळू त्यांच्या मनात भीती आणि अपराधीपणाची भावना वाढू लागली. रमेशला रात्री झोप लागायची नाही आणि प्रिया नेहमीच कुणीतरी आपल्यावर संशय घेत आहे का याचा विचार करत राहायची. त्यांचे प्रेम, जे कधी त्यांच्या आयुष्याची ताकद होते, ते आता या चोरीच्या कटामुळे दबून गेले होते. ते दोघेही एकमेकांपासून दूर जाऊ लागले होते. एके दिवशी पोलिसांना एका दुसऱ्या चोरीच्या तपासादरम्यान काही महत्त्वपूर्ण धागेदोरे मिळाले. त्यांना समजलं की रमेश आणि प्रियाच्या चोरीच्या घटनेत काहीतरी संशयास्पद आहे. पोलिसांनी पुन्हा एकदा या प्रकरणाची चौकशी सुरू केली. त्यांनी रमेश आणि प्रियाच्या बोलण्यातले काही विरोधाभास शोधले आणि त्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यास सुरुवात केली. रमेश आणि प्रियाला पोलिसांच्या संशयाची कुणकुण लागली. त्यांच्या मनातली भीती खरी ठरली. एका रात्री पोलिसांनी रमेशला चौकशीसाठी बोलवलं. रमेशने आधी नकार दिला, पण पोलिसांकडे असलेले पुरावे इतके भक्कम होते की त्याला अखेर सत्य सांगावं लागलं. त्याने आणि प्रियाने मिळून चोरीचा बनाव कसा रचला हे त्याने कबूल केलं. त्यानंतर प्रियालाही अटक करण्यात आली. त्यांच्या प्रेमकथेचा शेवट असा होईल असं त्यांनी कधीच स्वप्नातही पाहिलं नव्हतं. त्यांच्यावर फसवणूक आणि चोरीचा बनाव रचल्याचा गुन्हा दाखल झाला. त्यांच्या या चुकीच्या निर्णयामुळे त्यांना मोठं नुकसान झालं. त्यांना मिळालेली विमा रक्कम परत करावी लागली आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली. त्यांची समाजात असलेली प्रतिष्ठाही धुळीला मिळाली. रमेश आणि प्रियाला त्यांच्या कृत्याची शिक्षा मिळाली, ज्यामुळे त्यांना हे समजलं की कितीही मोठी अडचण असली तरी चुकीच्या मार्गाने तिचा सामना करणं कधीच योग्य नसतं. त्यांच्या प्रेमकथेचा शेवट दुर्दैवी झाला. एका चुकीच्या निर्णयामुळे त्यांनी सर्व काही गमावले. या कथेबद्दल तुमचे काय विचार आहेत? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.